खूप प्राचीन काळाची गोष्ट आहे. भारतभूमीवर अत्री ऋषी नावाचे महान तपस्वी ऋषी राहत होते. त्यांची पत्नी होती अनुसूया माता. पतिव्रतेचा जिवंत आदर्श, करुणाची मूर्ती आणि भक्तीची प्रतिमा. अत्री ऋषींचा आश्रम शांत, पवित्र आणि ज्ञानाने भरलेला होता. अनुसूया माता अतिथी सेवेत सदैव तत्पर असत. आश्रमात येणारा कोणीही उपाशी परत जात नसे. अनुसूया मातेचं पतिव्रत आणि तपश्चर्या इतकी महान होती की देवसुद्धा तिचा आदर करत. तिच्या तपोबलामुळे अनेक अशक्य गोष्टी शक्य होत. हे पाहून एके दिवशी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती यांना मनात एक शंका आली. त्या आपल्या पतींना ब्रह्मा, विष्णू आणि महेशांना म्हणाल्या, अनसूया खरंच इतकी महान पतिव्रता आहे का, की लोक फक्त तसं म्हणतात? त्रिदेवांनी हसत उत्तर दिलं, अनुसूया माता साधी स्त्री नाही, ती शक्तीचा अवतार आहे. तरीही देवलीला घडावी म्हणून त्रिदेवांनी परीक्षा घ्यायचं ठरवलं. ब्रह्मा, विष्णू आणि महेश तीन ब्राह्मणांच्या वेशात अत्री ऋषींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी तपासाठी बाहेर गेले होते. आश्रमात फक्त अनसूया माता होत्या. मातेनं अतिथी समजून पाय त्यांचं पाय धुवून आदराने स्वागत केलं आणि म्हणाल्या, अतिथी देवो भव, आपण भोजन स्वीकारा. तेव्हा ब्राह्मण म्हणाले, माता, आम्ही भोजन करू, पण एका अटीवर. अनुसया मातेनं शांतपणे विचारलं, कसली अट? ते म्हणाले, तू आम्हाला निर्वस्त्र अवस्थेत भोजन वाढशील तरच आम्ही अन्न स्वीकारू. हे ऐकून सामान्य स्त्री असती तर घाबरली असती, पण अनुसया माता अजिबात विचलित झाल्या नाहीत. त्यांना कळलं, हे देवांची लीला आहे. अनुसया मातेनं मनोमन श्रीहरीचे स्मरण केलं. आपल्या पतिव्रताच्या सामर्थ्यावर तीन ब्राह्मणांवर पवित्र जल शिंपडलं. क्षणातच ते तिन्ही ब्राह्मण लहान बालकांमध्ये रूपांतरित झाले. आता ते निष्पाप बालक होते. निर्लज्जपणा नाही, अहंकार नाही. मातेनं प्रेमाने त्यांना मांडीवर बसवलं, अन्न वाढलं आणि आईसारखं त्यांचं पालन करू लागली. तीन बालकांच्या रूपात ब्रह्मा, विष्णू आणि महेश अनुसया मातेच्या वात्सल्यात रमले. दुसरीकडे सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती आपले पती परत न आल्याने व्याकुळ झाल्या. त्यांना सत्य समजलं आणि त्या अनुसया मातेच्या आश्रमात आल्या. त्या मातेसमोर नतमस्तक हो म्हणाल्या, माता, आमच्याकडून अपराध झाला. आमच्या पतींना त्यांच्या मूळ स्वरूपात परत द्या. अनुसया मातेचं हृदय करुणेनं भरलं.
तिनं पवित्र जल शिंपडलं. त्रिदेव पुन्हा आपल्या दिव्य स्वरूपात प्रगट झाले. त्रिदेवांनी अनुसया मातेच्या चरणी वंदन केलं आणि म्हणाले, माता, तुझ्या तपोबलामुळे आम्ही प्रसन्न आहोत. वर माग. अनुसया माता म्हणाल्या, मला काही नको, फक्त तुम्ही माझ्या पोटी जन्म घ्यावा आणि जगाला मार्गदर्शन करावं. त्रिदेवांनी वर दिला. त्याच दिवशी तीन दिव्य पुत्रांचा जन्म झाला. चंद्रदेवांचा अंश सोम, दुर्वासांचा वंश अंश आणि त्रिदेवांचा संयुक्त अवतार श्री दत्तात्रेय. श्री दत्त हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं एकत्रित स्वरूप होते. त्यांनी संन्यासी रूप धारण केलं आणि जगाला ज्ञान, भक्ती आणि वैराग्याचा मार्ग दाखवला. श्री दत्तात्रेयांनी सांगितलं, गुरु अनेक असतात, पण शिकण्याची तयारी असली पाहिजे. अनुसया माता जगासाठी मातृत्व, संयम आणि भक्तीचा आदर्श ठरल्या. श्री दत्तात्रयांचा जन्म हा फक्त एक प्रसंग नाही, तो आहे भक्ती, संयम आणि गुरुकृपेचा संदेश. अनुसया मातेचं पवित्र आणि अत्री ऋषींची तपश्चर्या यातून जन्माला आलेलं हे दिव्य गुरुतत्व आजही आपल्याला योग्य मार्ग दाखवत आहे. जीवनात गोंधळ असेल, मन अस्थिर असेल तर मनोमन म्हणा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री दत्त नक्कीच मार्ग दाखवतील. आणि ही कथा तुम्हाला आवडली असेल आणि मनाला स्पर्श करून गेली असेल तर लाईक क नक्की करा. ही दिव्य कथा तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच भक्तिपूर्ण, बोधपर आणि सुंदर कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.